गाडी साफ करायला धुवून आणले तरी आत्ता बघ.
का आप्पा गाडी धुवा लागल्यात. इकडे बघा मंडळी कोण कोण आल्यात मुंबईची. दोडका आहे दोडका.
हाय.
जेवायची तयारी चालली आहे
हाय, मी पण इथे आहे.
सगळ्या. हे बघा इथं झाले गरमागरम भजी, कांदे भजी आणि मिरची भजी. परत हा इथं केलाय आमरस, आमटी, भात.
हा मग काय
मला भजी दे.
काय झालं? लाज वाटते?
का
काय झालं?
घेता
काय पडलं?
भजी भजी पडला.
बसा की. हा जेवा.
जेवण आले. बस बस जरा शांत.
काय पाहिजे?
नंतर देऊ.
नंतर दे भातावर.
मला कुणाला पाहिजे भाकरी? भातावर रस्सा खाल ना आता, नको ना.
तुला आम्ही नाश्ता केला, त्याच्या मला भूक पण नाही.
वाढून दे तुला, ये इकडे.
बस बस बस, लाजू नको.
जेवा जेवा.
लाजू ना.
मला मागं सरा. सिद्धूला दे की
माझ्याकडचा फोन.
चपात्या बघ कशा झाल्या सकाळी केल्या. अर्धी चपाती केली सिद्धूला. अर्धीच का? ती जेवून आले ना.
ते जेवण आले.
तुला काय देऊ?
तुम्ही बोलताय कधी मग तुम्ही व्हिडिओ मध्ये बोलताय कधी?
आ बोलायचं की आता या आपण बोलायचं, नाहीतर नंतर आवाज आला. भाकरी कुणाला पाहिजे काय?
खरं मला टेस्ट करायची तुमची बटाट्याची भजी.
चटणी जवस दिली नाही ती भातात दे नंतर.
मस्त आहे भजी. चपाती, एक चपाती.
चपाती दे
इच्छा होत नाही असं गर्दी जेवायला.
सिद्धूला पण दे.
ही काय असं घ्यायचं का त्याच्याबरोबर?
ताकाचं
बघा कोण कोण जेवायला बसते. इथं सिद्धू आहे, इथं भाऊजी आहेत,
त्यांचे फ्रेंड.
बाजूचे मित्र.
हे त्यांचे मित्र आहेत. इथं कनक, काय दिसलं नाही. हां, सगळ्यांनी जेवायला या. बघा जेवायला काय काय केलंय.
ताक पीत ना.
होय, लागलं लागलं का?
नाही नाही लागलं लागलं.
ताक घ्या की, ताक.
हा घेतो ना.
आंब्यावर नको म्हणाले.
पाणी दे. झाला माझा.
तुला पूर्वीचं तोंड बघ कसं व्हायलं.
नाही, मग पाणी.
येताना केळं बिळं खाल्ल्यात.
आंबट झालं म्हणले की मी, म्हणलं भूक लागली नाही तर केळी खाल्ली म्हणले.
हा.
मम्मी रस्सा
म्हणजे केळी मी काय म्हणते, तुला काय पाहिजे?
मम्मी
आमरस द्यायचा का पहिले?
रस्सा.
देऊ आमरस. त्याची वाटी कुठं आहे गणूची?
हाय. दोन दोन वाट्या देते का तुम्ही?
हे बघ मम्मी, मला
त्यांनी जेव खा बाळा, तिखट नाही आहे जास्त.
अगं पण माझा भात थोडासा तर मला एवढीशी चटणी पाहिजे.
मग घे की आणि. आता जेवढं पाहिजे तेवढं खा, लय बडबडताय.
मग
आमरस तसाच राहिला. खा संध्याकाळी. आम्ही तर खात नाही. ती पोरगी खात नाही. हा? ती खाते की.
मम्मी आता रस्ता करून टाक.
संध्याकाळी जेवण बनवायची गरज नाही, भात तेवढा करावा. भात आणि एक डबा केलाय. हो बघ की तर मरणाचं राहिले. दोन चपात्या राहिल्या, तीन राहिले आणि भाकरी कशाला केलीस मग? चपाती आमरस असल्यावर चपाती. मला भाकरी लागते. मी तुला दोन सोनीच्या आपण पण चपातीच खाल्ले. भाकरी.
हॅलो भाई लोग.
बस कर, बस कर. लय वेळ होणार.
हॅलो.
हे काढायला पाहिजे. ते आणि इकडे टोपलं लावून.
जेवण झालंय आता आमचं. आता हे आणून निघाले बघा.
तू कसं हाय
आता गाडीत कोण कोण बसलंय. आता ही गाडी नवीन घेतली, आता गाडीची पूजा पण करायची आहे.
मेरी मजबुरी बाबा मेरी मजबुरी. मावशी मला दे ना. मावशी तिला दाखव, आम्ही आतलं दाखवतो.
बघ ना, बोल की.
कॅमेरा दाखवा ना.
कॅमेराच आहे.
हाय. अहो माझ्या हातात दाखवा.
हा, बोल बोल की.
आम्ही आमचा टेम्पो घेतलाय. तुम्ही टेम्पोत बसाया, टेम्पोत बसायला या.
आम्ही आमचा टेम्पो घेतलाय.
ते नाद करायला गेलं मग ते बंद राहिला.
अगं पूर्वी
बघा इकडे काय काय चाललंय बघा.
दोन्ही चालवायचं म्हणून हे करायला लागलं बाबा त्याच्या
आता इकडे जायचं त्यांना मुंबईला लगेच.
चल मला निघू द्या पटकन, टाइम 3 वाजले का? या जाऊन या. हो हो, ते मशीन अर्जंट आहे हो.
येतात तिथं पूजा करायची.
चला आता ही मंडळी निघाले. हा बघा
आम्ही चाललो आता. बाय दादा.
कपडे काहीच.
बाय. बाय.
हा आलो आलो.